नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादीच्या गौरव यात्रेचे कल्याणमध्ये जल्लोषात स्वागत, वसई किल्ल्याच्या दिशेने यात्रा रवाना. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, राज्याचे नेते राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुलजी पटेल साहेब हे त्या ठिकाणी एक मेला मानवंदना मुंबईला देणार आहेत. शहीदांना त्या ठिकाणी मानवंदना देत असताना
दोन दिवसाचा कार्यक्रम वरळी येथे होत आहे. त्या ठिकाणी तारपा नृत्य असेल तसेच मोठ्या लोकांचा सत्कार असेल. राज्याचे जे मुख्यमंत्री होऊन गेले त्यांचा खऱ्या अर्थाने योगदान आहे. यांना खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला दिशा दिली. त्यांच्या माध्यमातून पुढच्या काळात महाराष्ट्र अजून सुदृढ झाला पाहिजे आणि देशाचे संरक्षण निर्माण करण्यासाठी पुढील पिढी तयार झाली पाहिजे आणि याच अनुषंगाने तीन ते चार दिवसांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे असे महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रमोद हिंदुराव यांनी सांगितले.
ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
नमस्कार. आज अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
जीवनामध्ये बदल होत असताना खऱ्या अर्थानं आरोग्याची सुविधा देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये तुम्हा आम्हाला सर्वांना करावं लागणार आहे. फक्त हे सरकारचं काम नाही तर प्रत्येक माणसाचं काम आहे प्रत्येकाला आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देणे, शिक्षण उपलब्ध करून देणे, पाण्याची व्यवस्था करणे, निसर्गाच्या सानिध्यात प्रत्येकाने राहिलं पाहिजे. आणि म्हणून पासष्ट वर्षाचा महाराष्ट्र या ठिकाणी स्थापन होण्याला पासष्ट वर्ष होत आहे. आणि म्हणून मंगल कलश या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये येत असताना त्याचं मनपूर्वक स्वागत कल्याण असेल, कोण असेल, ठाणे ग्रामीण असेल, या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्वागत झालेले आहे. एक मेला मानवंदना देऊन हुतात्म्यांना या ठिकाणी माझ्या राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, राज्याचे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, राज्याचे नेते आणि देशाचे आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेब हे त्या ठिकाणी एक मेला मानवंदना मुंबईला देणार आहेत. शहीदांना त्या ठिकाणी मानवंदना देत असताना खऱ्या अर्थानं दोन तीन दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी जांभोरी मैदान वरळीला होत आहे. त्या ठिकाणी तारपा नृत्य असेल, चांगल्या चांगल्या लोकांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. राज्याचे जे जे मुख्यमंत्री होऊन गेले ज्यांचं खऱ्या अर्थानं योगदान आहे, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला दिशा दिली, त्यांच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र अजून सुदृढ झाला पाहिजे, मजबूत झाला पाहिजे आणि देशाचे संरक्षण करण्यासाठी या पुढच्या काळामध्ये पिढी निर्माण झाली पाहिजे. आणि या अनुषंगाने या ठिकाणी जो तीन चार दिवसाचा कार्यक्रम होत असताना, सांस्कृतिक कार्यक्रम होत असताना, खाद्य संस्कृती या ठिकाणी पाहायला मिळत असताना देशाचा स्वाभिमान टिकवण्यासाठी चांगल्या प्रकारचे सैनिक या पुढच्या काळामध्ये तयार झाले पाहिजेत. तरुण पिढीला आदर्श निर्माण करण्याच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस सदैव या पुढच्या काळामध्ये सक्रिय राहणार आहे. आणि म्हणून महायुतीच्या माध्यमातून जरी सत्ता आम्ही या ठिकाणी सत्तेमध्ये सहभागी जरी असलो तरी या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्र टिकलं पाहिजे. राष्ट्र टिकलं तर राज्य टिकेल आणि राज्य आणि राष्ट्र टिकवायचं असेल तर माणुसकी टिकवली पाहिजे. सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सब भाई भाई हा नारा या पुढच्या काळामध्ये माझ्या नेत्यांनी दिला आहे आणि त्याची अंमलबजावणी या पुढच्या काळामध्ये आम्हाला करायची आहे. ज्या या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्या स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये जे जे सहभागी झाले त्यांना आदरांजली या ठिकाणी वाहत असताना जो भ्याड हल्ला या ठिकाणी झाला काश्मीरच्या त्या परिसरामध्ये, त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत असताना त्या ज्या हल्ल्यामध्ये जे दगावले त्यांना मानपूर्वक मान सन्मानपूर्वक या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो. या पुढच्या काळामध्ये असे होता हल्ले होता कामा नये याची सुद्धा काळजी प्रत्येक भारतीयांनी घेतली पाहिजे आणि भारतीय या पुढच्या काळामध्ये देशासाठी नक्कीच योगदान दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद, नमस्कार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय आणि तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.